भारत मातेचा जय जयकार करू. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर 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 हर. आज श्री विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना मुरुम व शरण पाटील फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने या तंत्रज्ञान प्रशिक्षण शिबिर व शेतकरी मेळाव्याकरता या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री आमदार राणा जगजितसिंग पाटीलजी, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे समर्पित केलं आहे असे आमचे नेते बसवरावजी पाटील साहेब, या ठिकाणी शरण पाटील फाउंडेशन तयार करून या फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकरी शेतमजुरांच्या हिताकरता आणि विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला साथ देण्याकरता ज्यांनी आतापासूनच या ठिकाणी युवकामध्ये नवीन प्रेरणा तयार केली असे शरण पाटील फाउंडेशनचे प्रमुख शरणजी पाटीलजी, उपस्थित माननीय संजय कोडगेजी, दत्ताभाऊ कुलकर्णीजी, बापूराव पाटीलजी, किरण पाटीलजी, सुरेश बिराजदारजी, संताजी चालुक्य, सुनीलजी चव्हाण, दिलीपजी भांदेराव, रामकृष्ण पंत कोरसेकर, अनिलजी काळे, संतोषजी बोबडे, सुभाषजी राजोळे, बसवरावजी कस्तुरे, मिलिंदजी पाटील, प्रकाशजी आष्टे, उपस्थित सर्व पदाधिकारी आणि बंधू भगिनी, मी सर्वप्रथम तुमची सर्वांची क्षमा मागतो. मी वेळेवर येणार होतो, पण सकाळी 6 पासून एकही मिनिट थांबलो नाही, कुठे चहाही पिला नाही, तरी मला एवढा वेळ झाला. आणि हा वेळ केवळ आणि केवळ हा पूर्ण प्रवासामध्ये झाल्यामुळं तुम्ही सर्वांनी मला क्षमा करावी, मी तुमची हात जोडून माफी मागतो. खरं तर मला तुमचं आज खरं वाटतं की बसवरावजी पाटील आणि शरणजी पाटील यांच्यावरचं प्रेम, जरी बसवरावजी काही बोलले असाल तरी हे जे एवढं प्रेम या ठिकाणी दिसत आहे ना, हे माझ्यावर नाहीये, बसवरावजी पाटील आणि शरण पाटील यांच्यावर आहे.
कारण शेवटी आयुष्यातलं जे संपूर्ण जीवन आहे बसवरावजी, आपण प्रत्येक परिवाराच्या सुखदुःखामध्ये या परिवाराच्या पाठीशी राहून या संपूर्ण परिवाराला सोबत घेऊन तुम्ही आपलं आयुष्य इथपर्यंत आणलं आहे. आणि समाज तेव्हा मागे उभा राहतो, समाजाचा शेवटचा माणूस तेव्हाच उभा राहतो जेव्हा एखादा व्यक्ती समाजाकरता समर्पित असतो. आणि म्हणूनच या ठिकाणी बसवराजजी आज हे प्रदर्शन मी जे बघितलं आहे की रात्री 11 वाजता चाचणी पडली तरी आवाज येतो, इतकं सायलेंट, आणि एकही व्यक्ती 11 वाजेपर्यंत या ठिकाणी उठत नाही आहे. हे खरं जर कमवलं असेल बसवराजी, ही तुमची प्रॉपर्टी आहे, हीच तुमचं त्या ठिकाणी हे तुमची खरी प्रॉपर्टी बसवराजी आहे. हा कारखाना तुमची प्रॉपर्टी नाही आहे, हे प्रेम तुमची प्रॉपर्टी आहे. आणि खऱ्या अर्थाने एक लोकनेता कसा असावा, सर्वसामान्याचा नेता कसा असावा, शेतकऱ्याचा नेता कसा असावा, शेतमजुराचा नेता कसा असावा, जनतेला न्याय देणारा नेता कसा असावा, तर बसवरावजी पाटील आपल्यासारखा असावा. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी सुद्धा आपल्या प्रेमात पडलो, कारण मला संजय कोडके सांगत होते, किरण पाटील सांगत होते, भाऊ 10,000च्या वर लोक आहेत, कसं होईल काय होईल. मी म्हटलं काळजी करू नका, बसवरावजी पाटील जोपर्यंत लोकांना घरी जा म्हणत नाही तोपर्यंत कोणी घरी जाणार नाही आहे. त्यामुळं आपण किती वाजले तरी कार्यक्रमाला जाऊ, मला आज तुमच्यावर अभिमान आहे, तुमच्या सर्वांवर अभिमान आहे. माझी एकच विनंती आहे, आयुष्याच्या शेवटपर्यंत, शेवटी प्रत्येकाचा जन्म मृत्यू आहे, पण मनुष्य किती जगला यापेक्षा तो कसा जगला याला अर्थ आहे. आणि बसवरावांचं जीवन हे खऱ्या अर्थाने असं जीवन आहे की त्यांनी आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये क्रांती आणण्याचा प्रयत्न केला. खरं तर विठ्ठलराव सहकारी साखर कारखाना आणि शरद पाटील फाउंडेशनचे मी आभार मानतो, सर्व त्यांचे डायरेक्टर, संचालक, व्यासपीठावरच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे. 98 वर्षाचे आमचे काका या ठिकाणी आहेत. कारण तुम्ही काय स्वीकारलं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून AI तंत्रज्ञान प्रशिक्षण शिबिर ही जे 2047च्या विकसित भारताचं महत्वाचं जे पाऊल आहे ते आज या ठिकाणी स्वीकारलं गेलं. आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला अभिनंदन करायला आलो आहे.
खरं तर मला हे माहिती आहे 1994चा तो काळ, ज्या काळामध्ये स्वर्गीय महादेवराव भाऊ पाटलांनी या ठिकाणी या कारखान्याची निर्मिती केली. बसवराज पाटील साहेबांच्या कुशल नेतृत्वामध्ये या ठिकाणी अनेक गाळप, 25 गाळप या ठिकाणी पूर्ण झाले. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणेच्या उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमतेचा पुरस्कार आपण मिळवला. खरं तर शरद पाटील फाउंडेशनच्या सामाजिक कार्यातनं अनेक या ठिकाणी विषय आपल्याला बोलता येईल, पण खऱ्या अर्थाने पहिल्यापासूनच आपण या ठिकाणी शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि जोपर्यंत शेतकरी आपल्या या महाराष्ट्राला जी ताकद आज महाराष्ट्राला मिळाली आहे ती आपल्या शेतकऱ्याच्या कष्टाने मिळाली आहे. हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला आहे तो शेतकऱ्याच्या कष्टामुळे झाला आहे. आणि म्हणून खरं तर या ठिकाणी तुम्ही जे कार्य केलं ते इतक्या अडचणीच्या काळात केलं. मधले 2-4 वर्ष असे आले की बसवराज पाटील साहेबांनी खऱ्या अर्थाने मला तो काळ आठवतो की जे उंच भरारी घेता घेता जसा पक्षी थांबून जातो तसाही काळ, अडचणीचा काळ बसवराज पाटीलजी आपण काढला. पण आपल्या सोबत ही जे इतकी मोठी सामुग्री होती, इतके मोठं त्या ठिकाणी तुमचं प्रेम होतं, त्या प्रेमातनं पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून या ठिकाणी अनेक लोक संकट आले. मला माहिती आहे, मी जास्त वेळ या ठिकाणी बोलणार नाही, पण अवकाळी पावसाचं संकट आलं, गारपीटचं संकट आलं, दुष्काळ आला, अनेक संकटाने तुमच्या स्वप्नाला त्या ठिकाणी भंग केलं. शेवटी मनुष्याच्या जीवनामध्ये एक काळ असा येतो, तो थोडा काळ वाईट असतो, पण माणसाची इमानदारी कायम असेल, मनुष्याची इमानदारी कायम असेल आणि चांगला रक्ताचा माणूस असेल तर वाईट संकटाच्या काळातून बाहेर निघतो. आणि बसवराज पाटील साहेबांनी या ठिकाणी ते करून दाखवलं. खरं तर या ठिकाणी मला आपलं या ठिकाणी खूप अभिनंदन करायचं आहे. आज या ठिकाणी आपल्याला जे AI तंत्रज्ञान आहे हे या ठिकाणी अत्यंत महत्वाचं तंत्रज्ञान जे शेतकऱ्याला 10 पटीने सुजलाम सुफलाम करू शकतं, इतकं मोठं तंत्रज्ञान या ठिकाणी स्वीकारलं गेलं आणि यासाठी प्रशिक्षण घेण्याचा योजना आपण तयार केली. खरं तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जो विकसित भारताचा संकल्प केला आहे तो संकल्प AI तंत्रज्ञानाच्या आधारावर केला. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जो संकल्प विकसित महाराष्ट्राचा केला, 2029चा विकसित महाराष्ट्र, 2035चा विकसित महाराष्ट्र, 2047चा विकसित महाराष्ट्र, या विकसित महाराष्ट्राचा संकल्प हा जो देवेंद्र फडणवीसजींनी केला तो AI तंत्रज्ञानाच्या आधारावर या महाराष्ट्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी करतायत. आणि म्हणून जे या ठिकाणी शरद पाटील फाउंडेशननी जे AI तंत्रज्ञानात शेतीच्या व्यवस्थापनामध्ये आणणे, हे तुम्हाला सांगतो, हे गेम चेंजर होणार आहे. हा मोठा गेम चेंजर आहे आणि या गेम चेंजरच्या माध्यमातून आपल्याला जसं आपण बघितलं असाल, शेतकऱ्याची हरित क्रांती शेतकऱ्याच्या उत्पादनावर झाली, धवल क्रांती जी झाली दूध उत्पादनावर झाली, आपण नीलक्रांती झाली मत्स्य उत्पादनावर झाली, हे सर्व एकजुटीने प्रयत्न झाले. पण मी तुम्हाला सांगतो, आताची पुढची क्रांती कशावर आहे तर AI तंत्रज्ञानाच्या आधारावर आहे आणि ते तंत्रज्ञान तुम्ही स्वीकारलं, मी तुम्हाला दाव्याने सांगतो बसवराजजी, या तंत्रज्ञानाने महाराष्ट्रामध्ये तुम्ही या ठिकाणी एक मोठी क्रांती करून दाखवणार आहे याचा मला विश्वास आहे आणि म्हणून या ठिकाणी मी आपलं अभिनंदन करण्याकरता आलो आहे. खरं तर आपल्या उत्पादनामध्ये वाढ करण्याकरता, पाण्याचं योग्य नियोजन करण्याकरता, रोग आणि किडींचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करणं सोपं होईल आणि हवामानाचा अंदाज सुद्धा AIच्या माध्यमातून आपल्याला कळतो, रोग कळतं, कीड कळतं, आपलं पीक, आपली प्रोडक्टिव्हिटी हे 10 पट वाढवण्याकरता AI तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे. आजची प्रोडक्टिव्हिटी, आजचं उत्पन्न 10 पटीने वाढवण्याकरता या AI तंत्रज्ञानाचा उपयोग या ठिकाणी मोठा होणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी जे आपलं एक पाऊल आहे या पावलाला या ठिकाणी पुढे नेण्याकरता काम करायचं आहे. मला या ठिकाणी खूप सांगता येईल, आज मोठे ड्रोन्स आहे, या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण कुठलंही पीक पाणी त्या ठिकाणी तपासू शकतो. उद्याच्या काळामध्ये या AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शेतकऱ्याला दुपटीने इन्कम देऊ शकतो. मी या तंत्रज्ञानाच्या विषयावर खरं तर आता हे तंत्रज्ञान केवळ शेतकरी क्षेत्रात नाही तर राज्याच्या सर्व क्षेत्रामध्ये या ठिकाणी आणण्याचं काम या ठिकाणी झालं. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी मार्च 2024 मध्ये सुरू केलं इंडिया AI mission. यामध्ये राणा पाटीलजी देशभरामध्ये AI ची क्षमता वाढवण्याकरता 10,372 कोटी रुपये. मी तुम्हाला ही छोटी गोष्ट नाही आहे, या तंत्रज्ञानाला विकसित करण्याकरता 10,372 कोटी रुपये केंद्र सरकार खर्च करत आहे. आणि हे खर्च करताना यातून नवीन सॉफ्टवेअर विकसित करणे, प्रशिक्षण देणे, रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे, देशच्या तंत्रज्ञानाच्या आघाडीवर पुढे नेणे आणि याकरता आपला महाराष्ट्र अग्रेसित करण्याकरता शरद पाटील फाउंडेशन यांची ही मोठी मदत या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्याला हे करत असताना आपल्या या सर्व तंत्रज्ञानाचं या ठिकाणी स्वागत करतो. बसवराज पाटीलजी, ही गोष्ट खरी आहे की माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारने, आपल्या सरकारने खऱ्या अर्थाने गतिमान सरकार, पारदर्शी सरकार, लोकाभिमुख सरकारची भूमिका स्वीकारलेली आहे. आणि मग गतिमान सरकार, पारदर्शी सरकारची भूमिका स्वीकारायची असेल तर या ठिकाणी आपल्या सर्वांना आपल्याला या ठिकाणी चांगल्या बाबीकडे जावं लागणार आहे. मी या ठिकाणी आपल्याला हे सांगू इच्छितो की आज या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारने जो संकल्प केला होता त्या संकल्पाला आपण आता पुढे नेतो आहे. माननीय देवेंद्रजींनी परवा सांगितलं की आपण जे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर तुमच्या धाराशिव तालुक्यातल्या सर्व जनतेचा आभार मानला पाहिजे, मतदाराचा आभार मानला पाहिजे की या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार आणण्याकरता ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला पाठबळ दिला आहे, आज 51.78% मतं घेऊन माननीय देवेंद्र फडणवीसजी 288 पैकी 237 आमदार महायुतीचे घेऊन देवेंद्र फडणवीस सरकार या ठिकाणी आलं. पण हेच असताना मला अभिमान या गोष्टीचा आहे की बसवरावजी, आपला पायगुण सुद्धा भारतीय जनता पार्टीकरता महत्वाचा आहे. आपला पायगुणही महत्वाचा आहे, कारण आपण आल्यानंतर ज्या पद्धतीने आपण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने, आणि मला या गोष्टीचा आनंद आहे, अभिमान आहे की बसवराज पाटीलजींनी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, जेव्हा माझ्याशी चर्चा केली अध्यक्ष म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा केली, ते चर्चा करताना त्यांनी त्यांना विचारलं की बसवराजजी तुमची अपेक्षा काय आहे. त्यांनी संपूर्ण आयुष्य काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या मोठ्या पदावर आपलं आयुष्य त्यांनी खर्ची घातलं आहे. पण मला अभिमान या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या भावाच्या साक्षीने मी सांगतो, जेव्हा बसवराजजींना मी विचारलं, बसवराजजींनी सांगितलं मला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करायचं आहे, मला कुठलीही अपेक्षा नाही आहे, मला मोदीजीच्या नेतृत्वातला विकसित भारत, देवेंद्रजीच्या नेतृत्वातला विकसित महाराष्ट्राचा संकल्प हा मी स्वीकारतो आहे आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार या महाराष्ट्राचा देशाचा विकास करू शकतो हा माझा ठाम विश्वास आहे आणि म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश करतो आहे, असा म्हणणारा मोठ्या मनाचा माणूस या ठिकाणी बसवराजजी पाटील साहेब आहेत. आणि बसवराजजी, खरं तर आज तुम्ही मला त्यावेळेस संकल्पपत्रात आपण सांगितलं होतं, संकल्पपत्रात सांगितलं की आपलं सरकार जर महाराष्ट्रात आलं तर आपण महत्वाचं काय काम करणार आहोत. तर माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने ठरवलं की पुढचे 5 वर्ष पुढचे 5 वर्ष महाराष्ट्रातल्या 45 लक्ष शेतकऱ्याच्या शेतामध्ये जो विजेचा पंप आहे त्या विजेच्या पंपाचं एकही रुपयाचं विजेचं बिल महाराष्ट्र सरकार घेणार नाही, हा संकल्प आपण केला आणि आता 45 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय केला. माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने काल जाहीर केलं की दिवसाने 12 तास वीज देण्याकरता मोठ्या प्रमाणात सोलर प्रोजेक्ट या ठिकाणी या धाराशिव पासून महाराष्ट्रात आणायचे आणि परवा तर निर्णय घेतला बसवराजजी, आज 8 रुपये 80 पैसे रेट आहे शेतकऱ्याच्या शेतात म्हणजे विजेच्या घरचा, म्हणजे आज अण्णा पाटील आपण 8 रुपये 80 पैसे रेटनी वीज घरगुती वीज देतो. आणि आतापर्यंत जो आपण अनुभव बघितला, इतिहास बघितला, प्रत्येक वर्षी विजेचे रेट 10% वाढतात. म्हणजे आज 8 रुपये 80 पैसे आहे तर 2029 पर्यंत प्रत्येक वर्षी 80 पैसे वाढले तर 12 रुपये 80 पैसे विजेचे रेट घरगुती विजेचे रेट होतील. पण माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने, माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की जे 80 पैसे पर वर्षीची वाढ आहे विजेच्या बिलाची, घरगुती विजेच्या बिलाची, शेतकऱ्याचे पैसे आम्ही घेणार नाही, दिवसाने 12 तास वीज घेऊन, पण घरगुती विजेबद्दल काय निर्णय घेतला की 5 वर्षांनी 2029 मध्ये जे 12 रुपये 80 पैसे रेट विजेचा होणार आहे तो 12 रुपये 80 पैसे राहणार नाही, तर तो 6 रुपये करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला. त्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक मोठा भार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कमी होणार आहे. या ठिकाणी बघा, आपलं सरकार आलं, मला महसूल मंत्री पदावर जबाबदारी मिळाली. मला माननीय देवेंद्रजींनी सांगितलं, शेतकऱ्याच्या भावकीमध्ये जर पार्टिशन करायचे असेल तर शेतकऱ्याचं डॉक्युमेंट रजिस्टर करून द्यायचं असेल तर मागच्या सरकारच्या काळामध्ये त्याला रेडी रेकनरच्या हिशोबाने पैसे भरायचे, पण आता भावकीमध्ये जर पार्टिशन करायचं असेल तर 500 रुपयाच्या स्टॅम्पवर रजिस्टर करून त्या ठिकाणी भावकीचं पार्टिशन करून द्यायचं, 500 रुपयाच्या स्टॅम्पवर संपूर्ण रजिस्ट्री करून द्यायची, हा निर्णय आपण घेतला. सोबतच आपण निर्णय घेतला, जर शेतकऱ्याच्या शेतामध्ये भावकीमध्ये जर शेतामध्ये फाळणी करून द्यायची आहे, कोटीशे करून द्यायची असेल तर त्या ठिकाणी अव्वाच्या सव्वा त्या ठिकाणी पैसे भरावे लागत होते, पण आपण निर्णय घेतला आता बसवलं की फक्त 200 रुपयामध्ये शेतकऱ्याची पोटीचे फाळणी आता करून द्यायची, 200 रुपयामध्ये करून द्यायची, हा निर्णय आपण केला. आणि आता तर आपण निर्णय करून दिला की शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाण्याचा रस्ता डबल डॉटेड असेल, सिंगल डॉटेड असेल आमच्या महसूल विभागामध्ये, आणि कधी कधी तर दोन शेतकऱ्याच्या वादामध्ये रस्ता करून द्यायचा असेल तो 4 फूट 5 फूट असला पाहिजे असं नाहीये. आता आपण निर्णय केला 12 फुटाच्या कमी रस्ता असणार नाही, 12 फुटाचा रस्ता आपण त्या ठिकाणी कमीत कमी 12 फुटाचा सिंगल डॉटेड डबल डॉटेड रस्ते आपण मोठे करणार आहोत. आणि आता सर्वात महत्वाचा निर्णय काय घेतला असेल तर आपण आता या महाराष्ट्रामध्ये मला अध्यक्ष करण्यात आला.
शेतकऱ्याचे पांदन रस्ते, शिव रस्ते, वहिवाटचे रस्ते, मामलेदार कोर्टाचे रस्ते, तहसीलदार निरीक्षक निगराणीचे रस्ते, या सर्व रस्त्यांच्या पुन्हा या रस्त्याला चांगले बांधकाम करण्याकरता बसवरावजी शेतकऱ्याच्या शेतातला मुलगा हा मोटरसायकलने 5 मिनिटात शेतात पोहोचला पाहिजे, याकरता पक्के रस्ते बांधण्याकरता माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी मला अध्यक्ष केला आहे. आणि या शेतकरी मेळाव्यात मी तुम्हाला जबाबदारी सांगतो, पुढच्या 5 वर्षामध्ये या राज्यातला शेतकऱ्याचा एकही रस्ता हा मोटरेबल होणार नाही, असं राहणार नाही. 100% शेतकऱ्याचे रस्ते आम्ही मोटरेबल करू. मी तर अभिनंदन करतोय तुमचं, तुम्ही त्या ठिकाणी शेअरिंग करताय, पण पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी शरद पाटीलजी तुम्हाला त्या ठिकाणी पुढच्या काळात जसे गावात जाणारे रस्ते आहेत, गावात जसे रस्ते आपण करतोय त्याचप्रमाणे पुढच्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या शेतात जाणारा रस्ता सुद्धा पक्का रस्ता झाला पाहिजे, याची भूमिका महाराष्ट्र सरकारने घेतली आहे आणि या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपण ते करणार आहोत. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगेन, या शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदीजींचं इथेनॉल, त्यानंतर ऊस गाळप आणि या ठिकाणी ऊसाच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान आणून या ठिकाणी आपल्याला पुढे न्यायचं आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो, मी तुम्हाला एकच बाबतीत आश्वस्त करतो, उशीर झाला आहे, देवेंद्र फडणवीस सरकार हे बसवरावजी पाटील साहेबांच्या मागे खंबीरपणे उभं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितलं आहे की बसवराज पाटील साहेबांनी जे जे शेतकऱ्याकरता मागितलं, जे जे मागितलं ते ते त्यांना त्या ठिकाणी बसवराज पाटील साहेबांच्या मागे उभं राहत आहे. सहकार खात्याच्या माध्यमातून असेल तर उभं राहायचं आहे, महसूल खातं उभं राहणार आहे. या राज्यातले जेवढं, आणि बसवराज तुम्हाला मी गॅरंटी देतोय, इतक्या उशिरा इतक्या साक्षी समोर तुम्ही सरकार समोर जो जो विषय आणाल, शरण पाटीलजी तुम्ही जो जो विषय आणाल सरकार समोर, या ठिकाणी बसलेलं व्यासपीठ जे जे सरकारला शेतकऱ्याच्या हिताचे विषय आणेल ते संपूर्ण विषय सरकार मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. जे जे काही काम तुम्ही आमच्या हितामध्ये आणाल ते आम्ही मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. या राज्याचा महसूल मंत्री म्हणून माझ्याकडनं आपण कधीही परत जाणार नाही की बसवरावजी पाटील तुम्ही आले आणि माझ्याकडनं परत गेले आणि देवेंद्र फडणवीस सरकारकडनं परत गेले असा दिवस या राज्यामध्ये येणार नाही. मी तुम्हाला विनंती करतो, आपण पुढाकार घ्या, इतका पुढाकार घ्या, इतका पुढाकार घ्या की महाराष्ट्रात आपला जो विकासाचं केंद्र आपण या ठिकाणी उमरग्यात तयार केलं, आपण या ठिकाणी मुरुममध्ये तयार केलं. हे विकासाचं, विकसित महाराष्ट्राचं हे तंत्रज्ञान विकसित महाराष्ट्राकरता तुम्ही स्वीकारलेली भूमिका ही एवढी पुढे न्या की महाराष्ट्रामध्ये उद्या मला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बसवराजजी पाटील साहेबांचं उदाहरण हे संपूर्ण महाराष्ट्राला देण्याकरता मी या ठिकाणी आपली जबाबदारी पार पाडेल. मी तुम्हाला वचन देतो की बसवराजजी आणि शरणजी, आपण काळजी करू नका, या तंत्रज्ञानाला समोर जा आणि या तंत्रज्ञान विकसित करण्याकरता महाराष्ट्र सरकारकडनं आणि केंद्राच्या सरकारकडनं जे काही मदत लागेल, आमच्या शेतकऱ्याची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्याकरता, आमच्या शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करण्याकरता, आमच्या शेतकऱ्याला मजबूत करण्याकरता, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला मदत करण्याकरता जे जे काही तुम्ही भूमिका स्वीकाराल, जे जे काही तुम्ही ठरवाल, महाराष्ट्र सरकार पूर्ण पाठीशी उभं राहील, एवढंच वचन मी आपल्याला देतो. आणि तुम्हा सर्व लोकांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी बसवराजजी पाटील साहेबांवर विश्वास दर्शवला आणि त्यांच्यावर प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो. आणि महाराष्ट्राचं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, आपलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये मजबूत काम करून बसवराजच्या मागे पूर्ण ताकद उभी करेल, एवढंच वचन मी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. अतिशय मौलिक असं मार्गदर्शन आपण या ठिकाणी उपस्थित केलं.
आपल्या शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून उमरग्यामध्ये 50 एक रस्त्यांचं काम चालू झालंय, बरोबर आहे? पानंद रस्त्यांचं. आणि आदरणीय बावनकुळे साहेबांनी त्यासाठी अतिशय चांगले असे शासन निर्णय घेतले. त्यामुळे मी बावनकुळे साहेबांना विनंती करेन की शरण पाटलांचं देखील आपण आवर्जून सत्कार करून या पूर्ण प्रक्रियेसाठी प्रोत्साहन त्यांना द्यावं, अशी मी आदरणीय बावनकुळे साहेबांना विनंती करतो.
काँग्रेस पक्षाचे उमरगा तालुक्याचे पहिले अध्यक्ष, राज्याचे भूविकास बँकेचे पहिले चेअरमन आदरणीय बिपिनराव पाटील साहेब हे भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. वय वर्ष 92 चे तरुण आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या या उपस्थितीमध्ये आपण जोरदार टाळ्या वाजवून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत करावं.
सर्व उपस्थित शेतकऱ्यांना विनंती आहे, आभार प्रदर्शनानंतर वंदे मातरम गीत होईल आणि त्यानंतर.
दिलीप भालेराव साहेबांना विनंती करतो आपण या कार्यक्रमाचं आभार मानावं आणि वंदे मातरम कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
आजच्या या सत्यसाई सहकारी साखर कारखाना व शरण पाटील फाउंडेशनच्या वतीनं भव्य शेतकरी मेळाव्याला उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन केलेले या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या सर्वांचे लाडके नेते, या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचे मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारून आपल्याला मार्गदर्शन केले आपल्या सर्वांचे लाडके.